बोलता का तुम्ही? मॅम ते काय आहे ते बघा वरती, मी ते तक्रार करतो, पहिले तुमचं नाव घेता. हा? हे सांगता का म्हणे मॅम बरोबर मीटिंग आहे. म्हणजे एक आमदारला खोटं बोलण्याचे कमी नाहीत, मग काय कोणती पद्धती चालतं आहे यांचं? बघा किती खोटं बोलता.
मला त्यांनी त्यांनी जो निरोप निरोप दिला तो हा सर, हे आमदार साहेब बोलतायत.
हॅलो, नीट सुधरून द्या हा, मी तुम्हाला सांगून देतो. कुठे कुठे पोचले? मॅडमने सांगितलं मी कोणाला बोलवलं ना, मी आहे. मग तुमच्या माणसाला नीट सांगा ना, तुम्ही कसं काय सांगता कलेक्टरची मीटिंग आहे? हा?
आताच मिटिंग संपून गेलो.
नीट बोलायचं, मी स्पष्ट सांगतो, मी तुमची सगळी नाटक काढून टाकेल. तो कलेक्टरला तुमच्या समोर लावला ना, कलेक्टरने काय उत्तर दिली? मी कोणाला आहे बोलवलं नाही, तुम्ही आम्हाला काय बोलवलं? त्या मीटिंगला गेले कलेक्टर मॅडमकडे.
ठीक आहे ना, कलेक्टर ऑफिसमध्ये येतो सर.
सर, कुठे राहता तुम्ही? इथे राहता का? इथे ना? मग दोन तास इथे इथे झाले आमदार साहेबांना येऊन.
आता मीटिंग संपून आताच गेलो, ती मीटिंग जेवण करून तिकडे जाणार होतो, इकडे आलो.
मी केव्हाचे फोन लावत आहे तुम्हाला.
अहो नाही हो, आमची मीटिंग संपली, आमची मीटिंग.
साहेब सुधरून जा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
हो, मी काय मला सांगा, परंतु असेल मला सांगा.
तू काय ते सांगतो ना.
मी जे असेल ऍक्शन घेतो तुमच्यासमोर. ते पेशंट काय घ्या, दोघांना
पेशंट घेऊन पाठवली की नाही?
हा, फक्त एका पेशंटचा विषय नाही,
दोघांना नोटीस करा.
काय केलं?
तुम्हाला सांगतो,
सर्व पेशंटचा विषय आहे.
आता हा तीन दिवसापासून आहे, याचा केव्हा आहे?
हा, तुम्ही असं नका समजू.
मला सांगा, ऑपरेशनची डेट सर्जनला दिलेली आहे ना, सर्जनची डेट दिली.
काय काय तारीख दिली?
तीन दिवसानंतर
आता ऑपरेशनचं फिटनेस असेल.
प्लॅन ऑपरेशन म्हणजे त्याला ऍडमिट करायच्या प्रोसिजर नाही राहते का?
मला तुम्ही बोलतो तसं ऍडमिट प्लॅन ऑपरेशन
नाही, फक्त डायरेक्टच यायचं आणि ऑपरेशन करायचं असं नियम आहे का? का पहिले अगोदर ट्रीटमेंट बी असते? नीट सांगा ना, कोणी चेक केला?
त्याला.